नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या बंधुराजच्या रानामध्ये आलेलो आहे आपली सुंदरी घेऊन. बघा रानामध्ये एवढं तण आहे ना की पाऊस झाल्यामुळे आहे ना रानामध्ये काही काम करता येत नव्हतं. आमचे बंधुराज आहेत बघा तिकडे वरती. रानामध्ये खूप तण आहे आणि गवत काढलेलं आहे. आपल्या सुंदरीमध्ये गवत भरण्याचं काम चालू आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना बघा किती गवत भरलेलं आहे आपल्या गाडीमध्ये. बघा नक्कीच आमच्या भावाचा मुलगा आहे तो. बघा आपल्या गाडीमध्ये गवत काढायला चालू आहे. तण भरपूर आहे. पाऊस यावर्षी पावसानं शेतकऱ्याचं खूप नुकसान केलेलं आहे आणि आत्ता कुठं तर रान सुकलेलं आहे. आता गवत काढायला चालू आहे. बघा ह्यात हे म्हणजे ऊस लावलेला आहे पण दिसत नाही, कारण की तणच एवढं आलं आहे की आता बोलू नका. आता युरिया टाकायचं काम चालू आहे. बघा युरिया घेऊन आलो आपल्या ह्या सुंदरीमध्ये. घरून युरियाचं ठिकाण आणलं होतं. बघा चालू आहे युरिया टाकण्याचं काम करायचं आहे आणि ह्याच्यावर टिंजर मारायचं आहे. आपलं पंपही घेऊन आलेलो आहे. औषध औषध मारणार आहे आपल्या ह्या तणनाशक मारून ह्याला जाळायचं आहे या गवतांना, कारण की खूप गवत एवढं आहे की आता यात ऊस लावलेला दिसूनच येत नाही. काय करायचं सांगा. आणि गवत काढलेलं आहे ते आपल्या वालवामध्ये, आपल्या सुंदरीमध्ये गवत भरलेलं आहे बघा रिक्षामध्ये. बघा हो का, अजून चालू आहे गवत आणणार, फुल रिक्षा भरणार आहेत आपल्या इथून. रान आहे असं की गाडी इकडं ओलं झालेलं आहे रान, पाणी चालू केलं होतं ना मोटर. आता ह्याच्यामध्ये पाणी देऊन आहे ना वरती चेंबूर चालू आहे आणि गवत भरलं आहे बघा गाडीमध्ये. आधी आमचे बंधुराज बघा खत टाकायला आहेत वर, खत युरिया आहे हा. आमचे वहिनी बी आहेत बघा तिकडून आलेत बघा गवत घेऊन. अशी लागण केली आहे पण काय आहे ना पावसामुळे आहे ना नुकसान झालेलं आहे बघा भरपूर, कारण की ऊस दिसत नाही, गवत जास्त आहे या म रानामध्ये. तरी बी आमचे बंधुराज वरखत घालायला चालू आहे. आमचा म भावाचा मुलगा आहे, दोन आहेत हे. आमच्या वहिनी बी आहेत तिकडे चाललेले आहेत. गवत बघा किती आहे रानामध्ये. पाणी लावलेलं आहे. पाणी लावून आता काय करायचं, त्याच्यावरती टिंजर मारायचं आहे औषध. फवारणीचा पंप आणलेला तुम्हाला दाखवलेला आहे पंप. खूप औषध आहे, एवढं गवत उगवलं आहे ना की बोलूच नका. ऊस दिसतच नाही. तुम्हाला ऊस दिसतोय का नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ऊस दिसतोय का नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. दाट एवढं दाट गवत उगवलं आहे ना ह्याच्यामध्ये ऊस दिसूनच येत नाही कसलाच. बघा फुल वरकट टाकाय चालू आहे. बघा नक्कीच कसा वाटतोय तुम्हाला सांगा. आणि की पावसामुळे आहे ना यावर्षी शेतकऱ्याचं सर्वच, आमचंच नाही असं नाही की सर्वांचंच नुकसान भरपूर झालेलं आहे पावसामुळे. आणि बघा ज्याला गवत ऊस दिसूनच येत नाही की ह्यात ऊस लावून ऊसाची लागण झाली आहे की नाही ही दिसूनच येत नाही. बघा खूप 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 गवत आहे बघा रानामध्ये. आता ह्याच्यावरती टिंजर म्हणून हे आहे औषध मारायचं आहे नक्कीच.
चम पाणी चालू आहे तिकडून, पाणी द्यायला चालू आहे. पाणी द्यायचं आणि ही ओलं झाल्यानंतर त्याच्यावरती औषध मारलं की जळतं ही गवत जाग्यावरतीच. आपल्या बंधुराच्या रानामध्ये आहे ना बैल आले ती नांगरण्यासाठी. आता पावसानं मोकळीक दिल्यामुळे थोडा वलावा आहे अजून बी खाली रानामध्ये, असं वलसर आहे बघा, अजून बी गोळी बनते बघा, गोळी बनते अजून रान वलसर आहे. तरी पण चालू केलं काम की पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान भरपूर झालेलं आहे. रानामध्ये चालू आहे कुळं घालण्यासाठी. ते आमचे मामा आहेत, आमचे सासरे आहेत, बसलेत खाली बघा. काका इकडे बघा, हे आमचे काका आहेत बघा, सासरे आहेत आमचे. यांची बैल आहेत यांनी, आणि आपली तिकडे सुंदरी आहेत. आपल्या सुंदरीमध्ये फुल असं गवत भरलेलं आहे. नांगराय चालू आहे. रान पावसामुळे आहे ना यावर्षी शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. घेऊन आपल्या घरी पोचलेलो आहे आणि आपण सुंदरीतनं सगळं गवत काढलेलं आहे. तर नक्कीच सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आपल्या चॅनल जर नवीन असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.